परवा घडलेल्या विमान दुर्घटनेत आकस्मिक दुर्दैवी निधन झालेल्या प्रवाशांसह विमानातील सर्व कर्मचारी व वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहातील मेसमध्ये जेवत असताना मृत्यूने ज्या चोवीस विद्यार्थ्यांवर झडप घातली त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. चाळीसगाव येथील कविवर्य शिवाजी साळुंखे यांनी हे श्रद्धांजलीपर गीत साकार केलेलं आहे आणि तेच गीत मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. गीत आहे मृत्यू मृत्यू. कधी येणार मरण कोण भाकीत जाणतो, कधी येणार मरण कोण भाकीत जाणतो. श्वास आत घेता घेता मृत्यू दोरीच ताणतो, श्वास आत घेता घेता मृत्यू दोरीच ताणतो. असा भुवरी मंबरी यम क्षणार्धात येतो, असा भुवरी अंबरी यम क्षणार्धात येतो. दडा खोल पाताळात लगे उचलून नेतो, दडा खोल पाताळात लगे उचलून नेतो. कधी येणार मरण कोण भाकीत जाणतो, श्वास आत घेता घेता मृत्यू दोरीच ताणतो. रंक असो की तो राव एका सूत्रात बांधतो, रंक असो की तो राव एका सूत्राच जोडतो. स्वप्नपूर्ती होण्याआधी डाव अर्ध्यात मोडतो. कधी येणार मरण कोण भाकीत जाणतो, श्वास आत घेता घेता मृत्यू दोरीच ताणतो. नाही निश्चित मुक्काम सर्वत्रच वावरतो, नाही निश्चित मुक्काम सर्वत्रच वावरतो. धनवान शक्तिमान जो तो याला घाबरतो, धनवान शक्तिमान जो तो याला घाबरतो. कधी येणार मरण कोण भाकीत जाणतो, श्वास आत घेता घेता मृत्यू दोरीच ताणतो.
जाणीच ना दया माया फार निष्ठुर असतो. जाणीच ना दया माया फार निष्ठुर असतो. विंचू सर्वाच्या रूपात मृत्यू कुठेही दंशतो. विंचू सर्पाच्या रूपात मृत्यू कुठेही दंशतो. कधी येणार मरण कोण भाकीत जाणतो. श्वास आत घेता घेता मृत्यू दोरीच ताणतो. भक्तासवे मंदिरात जन्मासवे मरणाचे नाते जोडून ठेवतो. जन्मासवे मरणाचे नाते जोडून ठेवतो. वनव्यास वादळात सागरास पेटवितो. वनव्यास वादळास सागरास पेटवितो. कधी येणार मरण कोण भाकीत जाणतो. श्वास आत घेता घेता मृत्यू दोरीच ताणतो. भक्तासवे मंदिरात बसे मांडून ठाणात. भक्तासवे मंदिरात बसे मांडून ठाणतो. टाळ वाजता वाजता घेई भक्ताचे प्राण तो. टाळ वाजता वाजता घेई भक्ताचे प्राण तो. कधी येणार मरण कोण भाकीत जाणतो. श्वास आत घेता घेता मृत्यू दोरीच ताणतो. द्याल कुठवर झुंज अंत हाच ठरवितो. द्याल कुठवर झुंज अंत हाच ठरवितो. जन्मासवे मरणाचे हलाहल भरवितो. जन्मासवे मरणाचे हलाहल भरवितो. कधी येणार मरण कोण भाकीत जाणतो. श्वास आत घेता घेता मृत्यू दोरीच ताणतो. श्वास आत घेता घेता मृत्यू दोरीत ताणतो. धन्यवाद.